नमस्कार, shreeswamisamarth. वास्तुशास्त्रात ब्रह्मस्थान म्हणजे नक्की काय याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रह्मस्थान हे वास्तुशास्त्रातील एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे. हे घरातील किंवा एखाद्या इमारतीच्या केंद्रस्थानी असलेले पवित्र आणि ऊर्जायुक्त स्थान आहे. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही भूखंडाचा किंवा घराचा सर्वात मध्यभाग म्हणजे ब्रह्मस्थान होय. हे क्षेत्र ब्रह्मदेवाचे स्थान मानले जाते, म्हणूनच याला ब्रह्मस्थान असे म्हणतात. इथे नैसर्गिक ऊर्जा केंद्रित होते आणि घरातील सकारात्मक ऊर्जा याच जागेतून सर्वत्र प्रसारित होते. ब्रह्मस्थान साधारणतः घराच्या मध्यभागी मध्यभागी येणारे चार किंवा नऊ भाग व्यापते. हे घराच्या केंद्रबिंदूपासून एक पॉईंट पाच ते दोन मीटरचा परिसर असतो. हे सर्व घराच्या आकारावर अवलंबून असते. ब्रह्मस्थानाचे महत्त्व वास्तुशास्त्रात अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानले जाते. तेथूनच संपूर्ण घरात नैसर्गिक आणि आध्यात्मिक ऊर्जा प्रसारित होते. ब्रह्मस्थान म्हणजेच ब्रह्मदेवाचे स्थान, ज्याला सृष्टीचा उगम मानले जाते. त्यामुळे ही जागा स्वच्छ, मोकळी आणि शांत असावी, कारण हीच जागा घरातील संतुलन, सौख्य आणि आरोग्य टिकवून ठेवते. ब्रह्मस्थान योग्य प्रकारे मोकळे ठेवले गेले तर घरात सकारात्मक ऊर्जा, समाधान आणि समृद्धीचा संचार कायम राहतो. त्यामुळे वास्तुशास्त्रात ब्रह्मस्थानाचे शुद्ध, सक्रिय आणि संतुलित असणे हे अत्यावश्यक मानले गेले आहे. ब्रह्मस्थानात कोणत्याही प्रकारच्या जड वस्तू ठेवू नये, जसे की पलंग, फ्रीज, सोफा किंवा पाण्याची टाकी, कारण यामुळे ऊर्जेचा प्रवाह अडथळलेला राहतो. या भागात स्वयंपाकघर, शौचालय, बाथरूम, स्टोर रूम किंवा क्लोजेट असणे देखील टाळावे, कारण अशा गोष्टी ब्रह्मस्थानाची शुद्धता आणि संतुलन बिघडवतात. या ठिकाणी बीम किंवा स्तंभही नसावेत आणि अंधार नसून नैसर्गिक प्रकाश भरपूर असावा, कारण हे स्थान ऊर्जा केंद्र असल्यामुळे ते नेहमी स्वच्छ, मोकळे आणि प्रकाशमान असणे आवश्यक आहे.
ब्रह्मस्थान बिघडल्यास घरातील ऊर्जा प्रवाह बाधित होतो, ज्यामुळे अनेक नकारात्मक परिणाम दिसून येतात. अशा परिस्थितीत घरात मानसिक अशांतता, सतत वादविवाद, आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.